प्रणाम ब्रह्मविद्या चिंतन ग्रुपच्या माध्यमातून आपण या दोन श्लोकांचे उच्चारण आपण करणार आहोत अध्याय पहिला श्लोक नंबर सतरावा आणि अठरावा या दोन श्लोकांचे उच्चारण आपण करूया काश्च परमेश्वास काशश्च काश्च परमेश्वास शिखंडीचं महारत शिखंडीच महारथ काशेश्वास शिखंडीच महारत दृष्टद्युम्नो विराटश्च विराटच पराजितः विराट पराजितः काशश्च परमेश्वासः शिखंडीच महारत दृष्टद्युम्नो विराट सात्यकीपराजि द्रुपदो द्रौपदेयाश्च द्रुपदो सर्वशः पृथिवीपते सर्वशः पृथिवीपते द्रुपदो सर्वशः पृथिवीपते सौभद्रो सो सोभद्रश्च महाबाहू सोभद्रश्च महाबाहु सो शङ्खान् दद्मु शङ्खान् दद्मु पृथक् पृथक् शङ्खान् दद्मु पृथक् पृथक् द्रुपदो द्रुपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मु पृथक् पृथक्